दिनांक 24 जुलै रोजी जी दिव्याची अमावास्या आलेली आहे, या दिवशी दिव्यांचं पूजन करणं अत्यंत आवश्यक सांगितलंय, ज्यायोगे दीर्घायुष्याची, आरोग्याची प्राप्ती होते. विशेषतः महिलांना सौभाग्याची प्राप्ती होऊन वैधव्य कधीही येत नाही असं सांगितलंय. त्या दिवशी करायचं काय, तर आपल्या घरामध्ये जे काही दिवे असतील धातूंचे ते स्वच्छ धुवून पहिले शुद्ध करायचे, पवित्र करायचे आहेत. मातीच्या पणत्या इत्यादी असतील तर त्या पण आपण व्यवस्थित पद्धतीने पूजेसाठी समोर मांडायच्या आहेत. हे स्वच्छ धुतलेले दिवे तसंच मातीची जी काही पणत्या निरांजन असतील ती प्रज्वलित करायची आहेत. आणि पंचोपचार पूजन म्हणजे 5 उपचार, गंध, फूल, धूप, दीप आणि नैवेद्य, या 5 गोष्टींनी या दिव्यांचं, प्रज्वलित दिव्यांचं पूजन करायचं आहे. लाह्या, फुटाणे, दूध, साखर यांचा नैवेद्य त्यांना अर्पण करायचा आहे. आणि प्रज्वलित अग्निनारायणाला प्रार्थना करायची ती अशी, भोदीप ब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां प्रभुरव्ययः आरोग्यं देहि पुत्रांश्च अवैधव्यं प्रयच्छ मे, असा मंत्र म्हणून प्रार्थना करायची आहे. तर जास्तीत जास्त सश्रद्ध लोकांपर्यंत या दिव्याच्या अवसेची माहिती आपण पोचवा. नमस्कार.